आणि बघा किरणला काय काम करायला लावलंय. काय किरण, रोटीवाली माणसं आहे, आपली भाकरी, गावठी माणूस. सो आपण आलेलो आहेत वाळवंटामध्ये आणि बघा डेझर्ट सफारीला आलोय.
डेझर्ट सफारी.
Good morning guys, welcome back to my channel. So आज आहे सॅटर्डे 1 मार्च आणि आपण चाललो आहे साताऱ्याला. निमित्त आहे माझा कॉलेजचा मित्र आहे किरण दळवी, त्याच्या पप्पांचा 75वा Birthday आहे. सो त्याकरता आपण चाललेलो आहोत साताऱ्याला. सो चला निघूया आता. ऑलरेडी आपल्याला 7:45 वाजलेत, म्हणजे जाता जाता 3 3:30 वाजतील आणि मग हे काय स्पॉट लागतील ते पण आपण जाणार आहेत एकविराईच्या दर्शनाला, mandhardevi ला आणि मग संध्याकाळी आपण पोचणार आहोत आरामात. तर चला भेटूया तुम्हाला पुढे. आपल्यासोबत आहे सोनाली आणि मृण्मयी. तर मृण्मयी जाणार आहे मामाकडे तिच्या आंबिवलीला आणि सोनाली पण चालली अलिबागला पिकनिकला
हॅलो. नाही नाही, आली, बाहेर आली आहे.
तिच्या फ्रेंड्स सोबत, झुंबा क्लासच्या त्यांच्या मैत्रिणींबरोबर. तिला पण ड्रॉप करूया मध्येच आता आपल्या निमकर नाक्याला. सोनाली पण चालली आता पिकनिकला. चला बाय बाय, हॅपी जर्नी. आणि इकडे बघा गंपूची गॉगलसाठी किती धावपळ चालू आहे, पण दरवाजा खोलत नाही त्याला ऑफिसचा. छोटू छोटू करून त्यांनी त्या माणसाला मग मोठा केला. हात में निराशा ही आया. छोटू काय उठला नाही, संजू पण त्याला आवाज दिला पण काय उठला नाही.
हो ना,
आता बिना गॉगलचे बिचारा या हिरोला बिना गॉगलचे जायला जातोय.
आहे तसं.
सो मंडळी, आजच्या दिवसाची पहिली CNG filling आपल्या शहाडच्या CNG पंपवर. प्रसादला घेऊया आणि निघूया. हो चला, ऑलरेडी प्रसादच्यामुळे लेट झालेला आहे. प्रसादला सांगितलं लवकर ये, तर बोलतो आरामात ये, मी झोपतो बोलतो आता. सो मंडळी बघा आपला श्री मलंगगड गंभीर आलं ते तळोजा MIDC. आता इथून थोडा रस्ता ठीक आहे, पण तो मागचा एकदम डेंजर होता ना. आणि आपला चौथा मेंबर तुम्हाला दाखवायचा राहून गेला, रेवण शिंदे सातारकर. आपण नाश्ता करायला आलोय A1 vada pav सेंटरला. हे बघा तळोजा MIDC रोडला.
सो मंडळी, आपला आता नाश्ता विष्टा झालेला आहे. नाश्ता तुम्हाला दाखवला नाही, जरा तिथे गर्दी होती खूप. तर आम्ही वडापाव आणि ब्रेड कटलेट खाल्ला, एकदम छान होतं गरमागरम. आणि चटणी एकदम तिथली स्पेशल, एकदम म्हणजे मेन अट्रॅक्शन चटणीचं होता. दोन चटणी होत्या, एक दोन्ही पण ग्रीन चटणी होती, पण एक थोडी गोड होती. तर चला आता पुढे जाऊया. आता आपण हायवेला लागणार, म्हणजे हायवेच आहे हा, पण सध्या सिटीतला हायवे आहे. तर चला आता पुढे डायरेक्ट तुम्हाला पुण्यालाच भेटूया. मध्ये काय लागलं नवीन आयटम तर दाखवू तुम्हाला. काळूबाईची काढू नजर. आई, आम्ही आज येणार आहे दर्शनाला तुमच्या. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू दे. याला आता ट्रॅफिक लागलेली आहे आम्हाला, फार दूरपर्यंत ट्रॅफिक आहे, भन्नाट ट्रॅफिक. सो गाईज बघा, आपल्या गाडीचे आता 30,000 किलोमीटर झालेले आहेत. Congratulation for me and Nissan Magnite 7910. चा क्लेम आलेला आहे. यांचा दावा मान्य करावा का न करावा मी सांगा गाईज.
तिथं 30,000 मधनं 20,000 मी चालवले.
20,000 यांनी चालवले असं यांचं म्हणणं आहे. असू शकतं 15, 16, 17, 18, 19, 20 चालले असेल, काय वांदा नाही.
मग
सो मंडळी, घाट चालू झालेला आहे, खंडाळा घाट तुम्ही बघू शकता. VIP service आता संपलेली आहे आपली. आता पुन्हा एकदा ट्रॅफिकमध्ये आपलं स्वागत आहे.
आपले नशीब चांगले.
तर आपल्या नंतर येतील ना त्या थांबा.
सो बघा, इकडे ट्रॅफिक थांबवलेली आहे जी मुंबईकडे जाणारी आहे ती, आणि मग आम्हाला त्या लेनमधनं सोडलेलं. आता पुन्हा एकदा आलेलो आहोत ट्रॅफिकच्या रस्त्यामध्ये. ट्रॅफिक बघा मुंबईकडे जाणारी.
असे नको बोलतो.
आता हे आतापर्यंत तर आम्ही आता दोन किलोमीटर तर आम्ही क्रॉस केलंय.
कळतं नाही ट्रॅफिक. गाड्या येतात आता.
आणि हे बघा, ॲक्च्युली खास आमची गाडी येणार म्हणून त्यांना थांबवून ठेवलेलं, आम्हाला रॉंग साईडने सोडलेलं.
कळतं ते.
अशी VIP service असावी. बघा बघा बाबा.
इथं संपली, इथे रांग संपली पण इथपर्यंत आली आहे. सो मंडळी, आता आम्ही लोणावळ्याला बायपास केलेला आहे आणि आमचं एकविरेला जायचा प्लॅन होता, पण आता आम्ही एकविरेला काही जात नाही, गर्दी एवढी आहे, ट्रॅफिक खूप आहे. तर बघूया उद्या येताना काहीतरी आपण करूया. तर आता आपण जाणार आहोत मांढरदेवीला काळूबाईच्या दर्शनाला. तर मग आपण तिकडे तर जाऊयाच,
तो बघितलं आपण ते बघूया.
कारण की तिकडे आता आमच्यापैकी फक्त रेवण जाऊन आलेलं आहे, त्याचं तर गावच आहे satara, त्याच्यामुळे त्याचं जाणं येणं चालूच असतो.
हवा हवा. मी पण गेलोय.
आणि हे बुवा पण गेलेले आहेत, मंदिरात गेलेले का नाही माहित नाही, दर्शनाला गेलेले आहेत बोलतात, म्हणजे ठीक आहे.
गेलेलो. गेलाय की नाही? गेलाय ना.
हा, सो तर प्रसाद आणि माझा फर्स्ट टाइम आहे.
तो घाटच बघण्यासारखा तो.
तर चला काळूबाईच्या नावाने सांग मला.
सांग बरं.
चला कामशेत बोगदा 2. सो मंडळी, आता आपण कात्रजच्या बोगद्याजवळ आलेलो आहोत. पुण्याला आपण सोडलेलं आहे मागे आणि आता आपण साताऱ्याकडे कूच केलेले आहे. आणि इथे आल्यानंतर आपल्या रेवणच्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत.
अरे अरे
तर रेवण आमच्याशी शेअर करत होता, तुम्हाला सांगू शकत नाही.
बोल ना भाई, काय बोलतच नाही.
काय रेवण, तुला काय सांगायचं आहे का? काय जुन्या आठवणी तुझ्या?
नाही, काय नाही. इकडे आम्ही वेळ काढला तो फक्त बोलत होतो.
ओके ओके, ठीक आहे, चालू होतो. सो गाईज, आता आजच्या दिवसाची दुसरी CNG filling करतोय आपण. बघा टोरंट मंडळी, बघा इथे टोरंटचा आपल्याला CNG pump लागलेला. खेड शिवापूर टोल प्लाझापासून 10 किलोमीटर पुढे आहे, टुवर्ड्स satara. तर खूप छान असं मॅनेजमेंट आहे त्यांचं, म्हणजे गर्दी जरी असली तरी प्रेशर वगैरे पण चांगलं आहे आणि गाड्या पण बरोबर चांगल्या लाईनीने घेतात आणि प्लस वॉशरूमची पण सोय चांगली आहे, स्वच्छ आहे, सगळं क्लिनिंग वगैरे आहे. तर चला आता पुढे निघूया आपण पुढच्या प्रवासाला. So good afternoon guys. So आता आपण आलेलो आहोत जेवायला. बघा जस्ट CNG fill केलं आपण आणि आता जेवायला आलो आहे. वेदांत प्युअर व्हेज म्हणून हॉटेल आहे इथे पुढेच आहे CNG पंपच्या थोडंसं एक 2-3 किलोमीटर. सो आता जाऊया रेस्टॉरंटमध्ये, बघूया कसं काय आहे जेवण, फूड कसं काय वाटतं, सांगतो तुम्हाला जेवण केल्यानंतर. तर चला जाऊया. ॲम्बियन्स छान वाटतंय, पार्किंग वगैरे आहे भरपूर, गाडी आपण पार्क केलेली आहे, बघू. आणि आपली मेंबर्स बसलेत तिकडे, ते बघा केलेलं आहे काम, पापड खायला घेतलेला आहे.
हो, तू ये ना, मी तुझी वाट बघतोय.
बुवा बघा कसे तुटून पडलेत पापडवर.
पापड छान टेस्ट आहे हा का?
आणि मागे बघा कसा मस्त मळा आहे, बाग आहे, <coughs> म्हणजे शेत आहे कसं तरी एकदम भारी हिरवगार छान असा. संध्याकाळी मस्त वाटत असेल थंड थंड.
हे काय आहे?
ठेचा फ्राय.
ठेचा एक ऑर्डर केली आपण. मी ऑर्डर केली भाकरी ज्वारीची.
त्याचा तिखट नाही वाटत.
आणि तुम्ही काय रोटी का रे?
कधी कधी लाल याच्यामध्ये पण करतात ते पण करतात.
रोटी.
हां, रोटी.
रोटी खाऊन दिवस चाललाय.
रोटीवाली माणसं आहे. आपली भाकरी, गावठी माणूस. दोन दिवस चालले सध्या. हे लोक बघा काय, हे बर्गरवाले आहेत ना, मग त्यांना अण्णा नाही बोलताना. सो आता आपली भाजी आलेली आहे वेदांत स्पेशल काजू आणि पनीरची भाजी मिक्स.
तिकडे
आता बघूया कसा आहे, फूड टेस्ट करूया आणि मग तुम्हाला सांगूया कसं आहे. आता आपलं जेवण आलं आहे पनीर, काजू, ठेचा, भाकरी आणि बाकी सलाड आहे. तो चला मंडळी, आपलं जेवण झालेलं आहे आणि खूप छान जेवण होतं.
आपला आणि इकडचं चेंज आहे ना.
तर तुम्हाला आवडलं का नाही रे?
मस्त मस्त.
कसं होता? टेस्टी होतं. पनीरची भाजी पण मस्त होती, पनीर आणि काजूवाली ती. भाकरी पण मस्त फ्रेश बनवून देत होते. आम्ही ज्वारीची भाकरी मी घेतलेली आणि बाजरीची घेतलेली आणि रोटी घेतलेली. आणि बघा वॉशरूमची पण सोय आहे इकडे बाहेरच छानपैकी. वेदांत. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. जर तुम्ही साताऱ्याकडे चालले असाल आणि व्हेज खायची तुमची इच्छा असेल तर नक्की या, मस्ट ट्राय आहे. सो मंडळी, आता आपण चाललोय
सुबह कराओ ना, सुबह जल्दी कराओ. मैं ये करने की कोशिश करता हूँ, लेकिन रात में लेट आएगा ना, ये लोग नाटक करते लोग.
काळूबाईच्या दर्शनाला, मांढरदेवीला. बघा घाट एरिया चालू झालेला आहे आणि पूर्ण एकदम जंगल सारखा एरिया आहे.
हाँ, प्लीज जरा सुबह भी करेंगे तो अच्छा होगा. हाँ हाँ.
हो बघा, वाई तालुक्यातील mandhardevi ते काळूबाईच्या दर्शनाला चाललेलो आहे. सो बघा मंदिर.
हे लय भारी क्लायमेट असतं इकडे.
नाही पण असं ट्रॉली वगैरे केली तर इकडे.
आणि तुम्ही बघू शकता क्लायमेट चेंज झालेलं आहे एकदम.
पावसाळ्यात एवढं भारी क्लायमेट असतं ना इकडचं, गार गार हवा.
आता खाली जेव्हा आम्ही होतो तेव्हा ऊन होता आणि एकदम थंडगार वातावरण झालेलं आहे आज. सो आता आपण आलेलो आहे वाळवंटामध्ये आणि बघा डेझर्ट सफारीला आलोय.
डेझर्ट सफारी
यात्रा नाही आता मग.
बघितला, पण आता बघायला कुठे भेटेल आम्हाला?
कुठेही कुठेही ठीक आहे.
तर आता इथे 20 रुपयाची पावती फाडली आपण एंट्रीला.
म्हणजे गाडी लावून चालत झालं.
हा काय हे कसले पार्किंगचे आहेत, कसले आहेत?
गावचे.
अरे यार, ते इंटरेस्टिंग विषय नाही, इंटरेस्टिंग विषय आहे.
हे बाई, ग्रामपंचायत मांढरदेव.
किती 20 का?
कुठे जायला लागेल?
हो.
म्हसोबा.
ओके.
ओके.
सो बघा आता आपण पोहोचलेलो आहोत ऑलमोस्ट मंदिराजवळ आणि आता आपण 20 रुपयाचे एक पावती पाडली एंट्रीची आणि पुढे बघूया पार्किंगचा कसा काय विषय आहे, पार्किंगचे किती पैसे लागतात आणि अजून काय पावती वगैरे आहे
नाही नाही, काय 20 रुपयासाठी भांडतात ते. हे बघ गावठी कोंबडे, गावठी कोंबडे घ्यायचेच का?
तिकीट त्याला
का.
मंदिर मंदिर.
मंदिर पुढे बरोबर.
पार्किंगची सोय आहे, इथे पार्किंगचे पैसे घेतात आणि मग नंतर गाडी परत वरती घेऊन जायची असे.
दिवस आला गेला आता तुम्ही मग त्यांना पाठवला कधी रात्री ते कसं खाली करणार?
सो बघा 50 रुपये पार्किंगचे आणि 20 रुपये गावकीचे, असे 70 रुपये आतापर्यंत घेतलेले आहेत. बघा मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत मंदिरजवळ.
इकडे इथे होता, इकडे दाब ना भाई.
चल पुढं आहे ना. सो मंडळी बघा, Kalubai च्या नावाने चांग भलं mandhardevi देवस्थान येथे आपलं स्वागत आहे. सो आता आपण पोहोचलेलो आहोत मांढरदेव देवस्थानला, Aadishakti काळूदेवीच्या मंदिरामध्ये. साठी इथेच सुविधा आहे. तिकडे पार्किंगचे पैसे खाली घेतात आणि इथे गाडी पार्क केल्यानंतर हे बघा इथून वरती चढत जायचं. खूप एक्सप्रेस अशा पायऱ्या आहेत. इथे हनुमान मंदिर आहे. बजरंग बली की जय. बघा इथे धुनी पेटलेली आहे देवीची आणि आपण आता आईच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहे. आपण आधी दर्शन घेऊया, मग आपण तुम्हाला दाखवतो. बघा देवीची मूर्ती काळू आई. समोरच आईचं वाहन आहे सिंह. मंडळी मंदिराच्या बाहेर आता आपण आलेलो, दर्शन झालेलं आहे आपलं. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता आणि काही असतात आपलेच गद्दार, ते लोक ओरडत होते मोबाईल मोबाईल मोबाईल, त्याच्यामुळे ते जरा काका सजग झाले आणि त्यांनी सांगितलं मोबाईल आतमध्ये ठेवा.
हे कुठे आला?
पण ठीक आहे, आमचं दर्शन खूप छान झालं आईचं. असं तर जेवढं तुम्हाला दाखवत आलं तेवढं दाखवत आता बाकी मंदिराचा परिसर दाखवतो असं. आणि इकडे स्ट्रॉबेरी विकायला ठेवले, या आजींकडनं नक्कीच घ्या. आजी आम्हाला तर 3 दिवस अजून थांबायचे म्हणून नाही, नाही तर घेतले असता. आमच्या मुलांना जाम आवडतं.
बोलायला काय तो
आता आपण आलोय जय मांगीर बाबा देवस्थानमध्ये.
ठेव ना एक.
आणि हो, ठेवला नाही काय देव इथे देवाला सिगरेट व्हायला जातो आणि आमच्या रेवांनी पण ठेवलेला आहे.
ठेव ना एक.
इथं मंदिर आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता,
हे फोटो काढायचं भाई.
तिकडे मंदिरात काढू.
हे बघा तुम्ही झाडाला कसं ज्या काळू म्हणजे काळे जादूचं हे केलेलं आहे, त्यासाठी हे खूप प्रसिद्ध आहे हे ठिकाण. म्हणजे इथे काळे जादू केली जाते असं बोललं जातं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता इथे बाहुली वगैरे आणि ते फोटो लावलेले आहेत ज्याच्या नावाने काळी जादू केलेली आहे त्याच्या. तर आजकालच्या विज्ञान एवढं प्रगत झाले तरी पण या गोष्टीवर लोक विश्वास ठेवतात. आता काय खरं काय ते अजून माहिती. आता आईच्या मंदिरात बरोबर देवळाच्या समोर तुम्ही बघा व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसा एकदम छान असा व्ह्यू आहे.
मागच्या वेळी आम्ही आलतो ना.
इथे बघा, हे दादांचे अंगात देव खेळतोय. श्री गोंजीबाबा धावजी पाटील यांचं मंदिर हे जे काळ्या जादूसाठी प्रसिद्ध होते असे. भलं मोठं असं पाटांगण आहे इथे. बाहेर खूप मोठा असं जागा आहे पटांगण आणि तिकडे ती दुकानं वगैरे आहेत.
हा हॅलो.
म्हणजे आता चांगली डेव्हलपमेंट चालू आहे. अजून रस्त्याचे वगैरे कामं चालू आहेत, पण लवकरच सगळं पूर्णत्वास होईल तेव्हा आणखी छान असं हे आपलं देवस्थान वाटेल. देव आले अंगात. तो मंडळी, आता आपलं दर्शन झालेलं आहे, तर चला खाली जाऊया. बोल ना तू. सो मंडळी, आता आपण चाललोय म्हसोबा मंदिरामध्ये मांढरदेवीच्या. आता आपण आलेलो आहोत म्हसोबा देवाच्या दर्शनाला आणि इकडे व्ह्यू बघा तुम्ही सिटीचे. इथे म्हसोबाला आपण सिगरेट अर्पण करत आहे. देवा सुखी ठेव म्हसोबा. आणि इकडे बघा Blackmagic व्ह्यू बघा आणि त्या तिथे बघा वडगाव लेक. सो बघा काही ते बघा असे कसे खेळ लावले तिकडे झाडांना आणि इथे फोटो टाकलेत त्यांनी. आणि बाकी व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू एकदम छान आहे. बाकी हे Blackmagic काय काय खरं काय खोटं हे आता देवीलाच माहिती, पण लोक करतायत ते, आता काय माहिती. आपण तर दर्शन घ्यायला आलेलो म्हसोबा देवाचं, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. देवा सगळ्यांना सुखी ठेव, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि आई तुम्ही पण सगळ्या तुमच्या लेकरांना सुखी ठेव.
पाऊस फुलवला काळूबाईचा लखलखला डोंगर, यात्रा भरते दरवर्षाला.
गजबजलं मांढर, पायी पायी चालायचं, चांगभलच बोलायचं, पायी पायी.
आता आपण पोहोचलेलो आहोत सातारामध्ये.
हे satara city city.
बघा satara city, बघा satara सिटी मध्ये आपण पोहोचलेलो आहोत आता साताऱ्याला. आणि बघा satara सिटी संध्याकाळी कसे छान दिसते एकदम, वातावरण किती एकदम छान आहे, मस्त. आपण आलेलो आहोत काशी संगम माऊली इथे या गावी आणि याच ठिकाणी गंगाजल पिक्चरची शूटिंग झाली होती असं आमचा मित्र सातारकर जो आहे प्रॉपर इथला लोकल, त्याने सांगितलं. गावला आपण पोहोचलेलो आहोत आता आणि इथून बस आता एक 16 मिनिटं राहिलेत आपल्याला किरणच्या गावाला जायचं, जे आपण मेन जिथे जायचंय आपल्याला. काकांच्या Birthday ला आपण आलोय, 75व्या Birthday साजरा करण्यासाठी.
कसं आहे?
chhatrapati शिवाजी महाराज. मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत किरणच्या गावाला आणि बघा कार्यक्रम तिकडे चालू आहे. तुम्हाला लाईट दिसते ना ती दूरवर तिकडे. आणि आता इकडे आपल्या गाडी पार्किंगचं पण सोय केलेली आहे बघा मस्तपैकी. हा अजून मागे पण पार्किंग आहे फुल, मध्ये जोरात कार्यक्रम आहे एकदम. हा सो गाईज बघा आता पोहोचलेलो आहोत आपण व्हेन्यूला,
कुठं दिसतो हा?
किरणच्या पप्पांच्या Birthday च्या स्टेजवर. आणि बघा फुल रानामध्ये बघा किरणची शेती बघा, कांदा विंदा लावला एकदम किरण शेठ. हे काय बरं. आणि
अरे बापरे, हॅपी Birthday.
जयवंत साहेब आमचे.
माझा नाही, पप्पाचा. पोहोचले का तुम्ही?
मग आम्ही पोहोचलो बरोबर. आणि बघा काय काकांचा 75व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बघा किरणला काय काम करायला लावलंय. काय किरण काय बोल.
राजधानी साताऱ्यामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद, तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल
राजधानी satara आणि
आम्ही सातारकर.
आपले खूप खूप आभार आम्ही मानतो.
अरे त्यांना म्हणलं पाहिजे. विनोद शेठ.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हा हा बस, हा घे चला या.
मुंबईला ए वाढायला जाऊ कोणतरी. तिथं ना कल्याण ह्याच्या बिल्डिंग आहे नगर.
आम्ही आहे ना, आहे ना. ए आकाश कुठे?
या इकडे इकडे.
आकाश.
ये ना तुम्ही.
इथे बा, इथे इथे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. 75 आणि 100 पूर्ण करा, तुम्ही सेंचुरी होऊ द्या.
Happy birthday
हा.
पोरासनी चाराय पाहिजे.
घे ना.
फोटो काढ ना.
हा, बस बस, फोटो घे.
त्यांना चारा की, त्यांना चारा की.
हे घ्या घ्या, अजून अजून आता या.
बरं, आता नंतर चारा. सरकलाय खाली.
राणा, परत जा, परत राहा.
ये, ये, ये.
परत.
पंगत बसलेली आहे जेवणाची आणि खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे किरणने गावाच्या शेतामध्ये त्यांच्यात. किरणचा कसा काम आहे बघा, मस्त चूल पेटवली आहे, मस्त या मटक्यामध्ये मटण बनवलेला, ज्वारीची भाकरी आणि कांद्याची शेती. डायरेक्ट फ्रेश कांदा घ्यायचा आणि खायचा. बघा फ्रेश कांदा, कांदा दाखवा, कांदा दाखवा, पाच पत्ता दिसतो फक्त.
कांदा पलटी करा. हा, हो गया पलटी.
हा हा बघा फ्रेश कांदा एकदम मस्त शेतातून डायरेक्ट आणला आणि आता आम्ही तो खाणार आहे.
शेतातून डायरेक्ट काढलेला.
चला जाऊया जेवायला.
अरे हा. मनानं काय गेलं, मनानं काय.
हा, 100 100 सेंचुरी करायचे. हा हा हा, वाघ आणि वाघाचे दोन छावे. हा हा, काकांचा गाणं लागला.
काही आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो या मोटरसायकलवाल्या दादांच्या मागे. किरणने आपली झोपायची सोय त्यांच्या बंगल्यावर केलेली आहे. चला जाऊया. आपले मुंबईचेच आहेत ते, म्हणजे इथलेच आहेत त्यांचे गाववाले, पण ते असतात मुंबईला, पोलीस खात्यात कार्यरत आहेत ते. चला जाऊया त्यांच्या इथे आणि मस्तपैकी झोपूया.